झी मराठी चर्चा ही होणारच हातकिरंगरे तालुक्यातील नरंदे ग्रामपंचायतीनं अलीकडच्या काही वर्षात विकास कामांच्या बाबतीत उल्लेखनीय प्रगती साधली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून या गावानं स्वच्छता पाणीपुरवठा रस्ते विकास महिला सक्षमीकरण व पर्यावरणपूरक उपक्रम यामध्ये भरघोस कामगिरी बजावली मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेन श्री ए एस कटारे श्री यांना एन आर विस्तार अधिकारी पंचायत डॉक्टर शबाना मोकाशी गटविकास अधिकारी मॅडम कार्यकारी अभियंता ग्रामीण ग्रामीण योजना श्री कुलकर्णी भेट दिली यावेळी सरपंच पूजा सतीश कुर्णे सदस्य अभिजित भंडारी व संदीप भंडारी उपस्थित होते ग्रामपंचायतीनं स्वच्छ भारत अभियान अंतर्गत गावात स्वच्छता गृह उभारले असून खुले शौचमुक्त गाव म्हणून नरेंदीची ओळख निर्माण झाली यासोबतच घरगुती कचरा व्यवस्थापनासाठी कंपोस्ट युनिट्स देखील उभारण्यात आले पाणी टंचाईवर मात करण्यासाठी विविध ठिकाणी पाण्याच्या टाक्या विहिरींचं पुनर्भरण व जलसंधारणाची कामं पार पाडण्यात आली यामुळे वर्षभर शुद्ध पाण्याचा पुरवठा सुरळीत राहतो गावातील मुख्य व अंतर्गत रस्ते कॉन्क्रीट केले गेले असून एलईडी दिव्यांची बसवणी केल्यामुळे रस्ते प्रकाशमान झाले महिलांसाठी स्वसहाय्यता गट आणि डिजिटल साक्षरता वर्ग चालू करण्यात आले नरेंदे ग्रामपंचायतीनं कर्मचारी यांचा कारभार उल्लेखनीय असून कर्मचाऱ्यांच्या सुंदर नियोजनामुळे आज नरंदे ग्रामपंचायत हातकलिंग तालुक्यातील एक डिजिटल ग्रामपंचायत ठरली आहे गेल्या चार ते पाच वर्षात कोणतेही कारणास्तव नरंदे ग्रामपंचायतीला शासकीय अधिकारी यांची बोलणी खावी लागली नाहीत हा प्रशासनाचा विजय आहे असं मत ग्रामसेवक चंद्रकांत जाधव यांनी बोलताना व्यक्त केलं